नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आजचा व्हिडिओ नेहमीपेक्षा खूप वेगळा आहे आणि मध्ये मध्ये नाही का आपण गप्पांचा व्हिडिओ आणि एकदम इन्फॉर्मल असे व्लॉग्स मी करत होते, तर त्याच पद्धतीचा व्हिडिओ खूप दिवसांनी आज खरं तर करत आहोत. अ, परसात तुम्हाला माहिती आहे यावर्षी लावलेला आहे भोपळ्याचा वेल आणि खूप पसरलेला आहे, तुम्हाला दिसत असेलच. आणि मला याच्या पानांची भाजी आवडते म्हणून हा वेल लावलेला आहे. आणि आज असं वाटलं की अ, भरपूर पानं आलेली आहेत, आता भाजी होईल इतपत तरी शेंडे दिसत आहेत त्याचे, तर कोवळी कोवळी पानं काढूयात. आणि मला त्यावेळी ना, ज्यावेळी मी हा सगळा बॅकयार्ड मधलं बागकाम वगैरेचा व्हिडिओ शेअर केलेला, त्यावेळी कमेंट्स आल्या होत्या की भोपळ्याच्या पानांची भाजी करशील त्यावेळी आमच्यासोबत नक्की शेअर कर. तर म्हटलं चला आज भाजी करायचीच आहे तर तुमच्यासोबत शेअरसुद्धा करता येईल की मी ही भाजी कशी करते. तुमच्यापैकी बरेच जण करत असणार आहेत, कारण, अ, आपल्याकडं म्हणजे बऱ्याच जणांकडे ही केली जाते. तर आज आपण भाजी करणार आहोत, ते सुद्धा घरात नाही करायची आहे. तर तुम्हाला आठवतं एक शॉर्ट शेअर केलेला, अभि म्हणाला होता त्या दिवशी की थोडा थोडा पाऊस पडतोय, रिमझिम पाऊस आहे, बाहेर कुकिंग करूया. तर तसंच आज बाहेर कुकिंग करायचं आहे. माझ्यासोबत अभि असणार आहे मदतीला, बिल्वा असणार आहे. चला आपण सगळे मिळून आज भोपळ्याची भाजी भाकरी असा मस्तपैकी संध्याकाळच्या जेवणाचा बेत करूयात. आधी मी पानं तोडून घेते कोवळी कोवळी. हा जो शेंडा असतो भोपळ्याच्या वेलाचा, तर त्याची कोवळी कोवळी पानं आपल्याला भाजीसाठी घ्यायची आहेत. आता हे जे इथलं बी आहे तर ते खूप मोठ्या मोठ्या भोपळ्याचं आहे, त्यामुळे त्याची पानं सुद्धा, शेंड्याची पानं जरी असली तरी ती सुद्धा मोठीच दिसतात मला. आम्ही एका शेतात गेलेलो, तिथून मला आठवतंय गेल्याच्या गेल्या वर्षी ही भाजी आ-, आणली होती. इथं काही दुकानात तर ही भाजी मिळत नाही आपल्याकडं, पण बहुतेक फक्त सीझनला गौरीच्या वेळी मला आठवतंय मिळते. भोपळ्याच्या, भोपळ्याची पानं आणि शेपू अशी जुडी बांधलेली असते, पण नुसत्या या पानांची भाजी पण खूप छान लागते. एवढं असं हे तुफानी वाढलेलं आहे ना सगळं, या सगळ्यातून बाहेर जायला लागले. आणि तुम्हाला मी गेल्या वेळी पण म्हणाले होते की यावर्षी एकदाही कुठल्याच झाडाला पाणी घातलेलं नाहीये, फक्त पावसाच्या पाण्यावर या सगळ्या रोपांची वेलांची वाढ सुरू आहे. हे तू काढलेस का?
हो.
हे नाही काढायचे.
शेंड्याचंच आहे.
नाही, ते जुनं असतंय.
शेंड्याचं असलं तरी जुनं असतंय का? का आम्ही काढलेलं जुन सगळं.
शेंड्याचं म्हणजे <laughs> अरे ते शेंड्याचं म्हणजे अगदी दोन शेंड्याचे, म्हणजे काय म्हणू आता तुला,
असं
हा कळतं बघ असं बघितल्यावर एक कसं फ्लफी पान दिसतं.
हम्म.
नंतर बाहेरची जी मोठी झालेली पानं आहेत ना, तर ती थोडी जून आहेत ते लगेच कळतात, मग ती शिजणार नाहीत आणि, अं, वेगळं लागेल ते.
हम्म.
शेवटचीच दोन काढतोय मी. हे बघ,
पहिली म्हणायचंय का तुला? हा, तू असं असं तू इथून सुरू करतोय का?
शेवटची. ऑफकोर्स ते शेवटचंच असणार ना.
आत आत बरेच आहेत. मला वाटतं यावर्षी आम्ही भोपळे पण लागतील, कारण फुलं बघ ना किती आहेत.
चांगले लागणार.
एवढे भोपळे लागले तर त्याचं करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे.
तुला सांगितले ना मी, ठेवून द्यायचे बाहेर तिथं.
काय करायचं? हा, माणसांना हॅलोवीनसाठी आपण देऊ शकतो ऍक्च्युली.
हो, लागतातच ना त्यांना.
बाहेर ठेवायचे, कोणाला घेऊन जायचे ते घेऊन जातील. काढू का हे?
हम्म, आता बघा बघा इकडे दाखवता बघा, हे एकदम कसलं कोवळं पान आहे.
<laughs> अरे अरे ते फ्लफी वाटतंय म्हणून मी काढलंय. अरे मला असा फील आलाय,
हे शाळेत पण जात नसेल अजून, एवढं कोवळं आहे ते.
मला फील आलाय तसा की कोवळं.
येणार की फील. संपली.
नाही, अजून पाहिजे.
याची घेते का थोडी?
दिसतायत तशीच, पण चव बिघडून टाकतील आपल्या भाजीची. मग मग याच्या आधी खाल्ली आहेत.
भोपळ्याची पानं खाऊ शकतो ना,
आणि तुला माहितीये का, आयर्न रिच असतात, फायबर रिच असतात, ही पा-, पानं खूप पौष्टिक असतात.
रिचच आहेत म्हणजे.
रिचच आहेत. चला आता एवढी तरी छोटीशी <laughs> टोपली भरून निघालेली आहे. हे धर. ही पानं आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. तसं तर कुठलं खत वगैरे नाही आपण घातलेलं या वेलाला, पण धुवून घ्यावे लागणार आहेत. थांबा, वाढवू नको. तू खाणार आहेस का भोपळ्याची भाजी आणि भाकरी? हो म्हणालाय बिल्व, कदाचित तुम्हाला <laughs> ऐकू येणार नाही कारण माईक माझ्याकडे म्हणून. हो, त्याला बारीक बारीक काटे आहेत आणि ते टोचतायत. जी थोडी आपल्याला पानं जून वाटतात तर त्याच्या मागच्या शिरा काढून घ्यायला लागतात. मी दाखवेन तुम्हाला यातलं बघून. तसे तर कोवळे काढलेत आपण बघून. हम्म. काय करणार आता तू?
हम्म.
हं, चल ना तिकडे.
मी वॉटर कनेक्शन करतो.
आणि तो लसूण ठेचायचा आहे तो कोण करणार ते काम? भाजीसाठी लसूण पाहिजे मला खलबत्त्यात ठेचून, देणार का?
हो.
हा चल मग.
मला आता खेळायचंय वॉटर टेबल.
काय करायचंय?
वॉटर टेबल खेळाय.
वॉटर टेबल खेळायचंय.
हो, मग हे घे, मग हे वॉच काढ, वॉच काढ.
आईला मदत कर म्हटलं की खेळायचंय का लगेच? तुझं खेळून झाल्यावर ये, तोपर्यंत आम्ही चॉपिंग करतो. ओके? हम्म, ये तुझं झालं की.
ही एवढी अशी पिल्लू पिल्लू पानं आहेत ती कोवळीच आहे, पण एक दोन जी मोठी काढली आहे त्याला बारीक बारीक काटे आहेत.
नाही टर्न ऑफ होऊ शकतो पाणी, नाही टर्न ऑफ करू शकतो मी. मी फुल मी फील करतोय.
<laughs> पाणी सोडलंय, मोठा मोठा नळ सोडलाय आणि आता आलाय बाबाला सांगायला की मला बंद नाही करता येते.
मी होतो.
हा, तर मी म्हणत होते की ही जी मोठी पानं आहेत त्याच्या मागच्या ज्या शिरा आहेत त्या थोड्याशा अशा ओढून काढायला लागतात, म्हणजे त्या शिजतात व्यवस्थित.
ठीक आहे, that's fine, it happens. सांगायला आला ते नशीब, कारभार केला नाही काय स्वतःच्या डोक्याने.
बरोबर. बाबा मी टर्न ऑफ नाही करू शकतो. <laughs> आधी इकडे तोपर्यंत तू सांग ना, मीच तुझं सांगू का?
हो.
काय करतोस?
कांदा डाळ कांदा.
डाळ कांद्याची तयारी करतो. डाळ भिजत ठेवायला पाहिजे होती. मसूर डाळीचा डाळ कांदा करणार आहोत, कारण भाजी फार थोडी होईल शिजून, पुरणार नाही तेवढी. अभि खूप लहानपणापासून स्वयंपाक करतो ना अभि?
हो, पण पहिल्यांदा करायचं म्हणून करायचं, एवढी काय माहिती नव्हती अशी विशेष.
बारकावे.
हा, बारकावे नव्हते.
मग बारकावे कधी आले?
मोठा झाल्यावर. मी आलो डाळ घेऊन.
हा ये, बाउलमधून भिजवूनच आण.
हम्म.
स्वयंपाक ही अशी गोष्ट आहे ना, मला असं वाटतं की मुलगा मुलगी काय असेल त्या ज्यांना घरचं वगैरे खायला आवडतं त्या प्रत्येकाला स्वयंपाक यायला पाहिजे. आणि आता असं काही राहिलं नाहीये आणि राहिलं नाही सुद्धा पाहिजे की ही स्त्रियांची कामं, ही पुरुषांची कामं, कामं कामं असतात. त्यात कसलं आलंय असं हे स्त्री आणि पुरुष. आम्ही ज्यावेळी जेंडरचे ट्रेनिंग्स घ्यायचो, म्हणजे मी जॉब करत होते पुण्यात असताना एका सामाजिक संस्थेत, तर जेंडर इक्वॅलिटीचे, जेंडर सेन्सिटायझेशनचे ट्रेनिंग्स घ्यायचो आणि त्याच्यामध्ये हे इतके छान छान सेशन्स असायचे. दोन तीन दिवसांच्या ट्रेनिंग नंतर ना पुरुषांचे व्ह्यूज आम्हाला बदललेले दिसायचे त्या ट्रेनिंग्स नंतर. मग पुरुष हळूहळू घरातल्या कामांमध्ये स्त्रियांना मदत करायला लागायचे. त्यांच्या डोक्यातून हे निघून जायचं की भांडी घासणं किंवा स्वयंपाक करणं ही अशी दुय्यम दर्जाची कामं आहेत जी की स्त्रियांची असतात. हे त्यांच्या डोक्यातून काढून टाकण्यासाठीची ती ट्रेनिंग असायची. मी बिल्वला पण आत्तापासून खूप छोट्या छोट्या गोष्टी स्वयंपाकातल्या शिकवत असते, जसे की हे मसाल्याचे पदार्थ असतात, ह्याला फोडणी म्हणतात, आणि हे इझी इझी छोट्या छोट्या या सोप्या सोप्या रेसिपीज आहेत, हे तू करू शकतो, ते तू करू शकतो. आणि तो सुद्धा मला ती मदत करत असतो. तोपर्यंत मी लसूण सोलते.
तोपर्यंत मी हा सेटअप लावतो.
हां, या भाजीसाठी आपल्याला साहित्य एकदम कमी लागतं. आपण जशी शेपूची भाजी करतो, सर्वसामान्य जी पद्धत असते, लसूण मिरची तेल, तीच पद्धत आहे ही.
काय करू शकतो का आता?
I'm good.
Done. चला आता आईला मदत करा. हे लसूण ठेचायचं काम बिल्वचं असतं आमच्याकडे, आहे की नाही बिल्व? जा खलबत्ता घेऊन ये. आणशील का हळू? हा घेऊन ये.
I, I wanna cook. I wanna cook by myself. I didn't do cooking before.
काय काय कुक करायचंय?
Hey.
हा जा घेऊन तरी ये. ही आमची कॅम्पिंगची शेगडी आहे. कॅम्पिंगला गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो, तेव्हा गेल्या वर्षीच गेलेलो का रे?
गेल्या वर्षी हा तेव्हा कळालं की गरजेची आहे.
त्याच्यानंतर आपण घेतली I guess. हा गरजेची, आणि त्याच्या कॅम्पिंग नंतर आम्ही घेतली. आता या वर्षीच्या कॅम्पिंगला घेऊन जाणार आहोत. कॅम्पिंगचा सुद्धा पुढच्याच आठवड्यातला प्लॅन आहे, तो सुद्धा तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार आहे. आणि हे आता आवी चॉपिंग करेल.
Got it.
Good job baby. आता आता तुला तिथं बसून करायला लागणार हे.
खाली खा.
बिल्व हे काम खूप छान करतो आणि नेहमी आईला मदत करतो.
All done.
तू डायरेक्ट आधी डाळ कांदा करायला घेतला?
हा मग तुझी भाजी शो स्टॉपर आहे का?
Take a look it.
<laughs> आता मला वाटलेलं की हे करायचंय आधी.
Got.
हा प्रोपेन गॅस आहे आणि याचे असे सिलेंडर म्हणू शकतो आपण, छोटे छोटे मिळतात. ते खूप दिवसांनी गेल्या वर्षी घेतले, अजून टिकले.
<laughs> त्याच्यावर आम्ही चहा करत असतो बऱ्याचदा.
हा बाहेर गेलो की
बाहेर कुठे गेलो पार्कमध्ये वगैरे की गॅस घेऊन जातो, मग चहाचा प्रोग्राम होतो. मागे एकदा मॅगी, पावभाजी असं बरंच काय काय त्याच्यावर केलेलं आहे.
खूप उपयोग केलाय त्याचा.
फार उपयोग झाला त्या गॅसचा. भाजी बारीक चिरून घेते आणि आवीचा तोपर्यंत डाळ कांदा होत आला. डाळ कांद्याची रेसिपी कोणाची आवी?
आजी काय सिंपल रेसिपी आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा, चांगला तेलात परतायचा, त्याच्यात लाल तिखट, मीठ आणि पाणी आणि डाळ, झालं.
लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला, चटणी, सातारा सांगली भागात ज्याला चटणी म्हणतात, सातारा कोल्हापूर.
घरचं एकदम थोडंसंच कर, कारण की तो खूप फ्लेम आहे त्याची मोठी.
हम्म. बिलवणी ठेचून दिलेला लसूण, चिरून घेतलेली भाजी, मिरची, मुगाची डाळ, तेल, मीठ, बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. थोडंसं तेल तापतंय ना पटकन हे, एकदम बारीक कर बरं गॅस.
हो लगेच.
मिरची, लसूण,
आवाज कसा येतोय?
थोडासा लागला लसूण. चरचर चरचर.
हम्म. भाजी टाकू काही?
हम्म
आणि मिरची ही ही राहिलेली
टाकली. ती नको, ती जास्त होईल. हम्म शिजेल तशी कमी होणार ना,
शिजली नाही ना अजून.
अजून शिजेल असं म्हणते रे मी.
हा,
इकडे डाळ कांदा, इकडे भोपळ्याची भाजी.
डाळ कांदा जास्त केला मुद्दाम मी.
थोडंसं परतून घेऊयात आणि मग मीठ टाकून झाकून ठेवूयात. असं करणार का? थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊयात. त्याच्यात पाणी आहेच.
झाकायची गरज.
हम्म सगळंच टाकते.
हम्म.
तो लसूण पण जाईल त्यात. थोडंसं फक्त हे शिजलं तर भाजी तर शिजायला वेळ नाही लागणार. लसूण शिज हे काय मूग डाळ शिजली की झालं. ओ ओ बघ कशी वाफ त्याला ढकलतीये.
प्रेशर बघ, <laughs> काय लगेच शिजेल.
हम्म मूग डाळ सुद्धा भिजली आणि मूग डाळ शिजायला काय फार वेळ नाही लागत. तर गरम गरम भाकरी आणि जेवायचं. झालीये ही भाजी, आता काढून घेते कारण त्यातलं पाणी सगळं आटलंय आणि ती लागेल जास्त.
बघ, तू मागून सुरुवात केली तरी तुझी आधी झाली.
हा भाजी व्हायला काही वेळ नाही ना रे लागत. मला असं वाटतंय चव बघावी. छोटा चमचा नाहीये का? हाच आहे का?
त्याच्यात घे ना, त्याच्यात सुख
सुख म्हणजे मला असं डायरेक्ट मी खूप वर्ष मागं जाते ही भाजी खाल्ली की, आणि मला खूप गोष्टी आठवतात की किती वेळा घरात ही भाजी व्हायची. दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला पप्पा माझ्यासाठी कसे वेल लावायचे.
दे आता थोडी, <laughs> तोंडाला पाणी सोड, दे थोडी.
खूपच मस्त लागते याची टेस्ट, माहिती आहे, खूप मस्त.
तुम्हाला जर करून बघायची असेल घरात आणि इझिली अशी पानं मिळत असतील तर खरंच ही भाजी करून बघा, खूप मस्त लागते आणि किती सोपी आहे, किती सोपी रेसिपी आहे.
हम्म. मस्त आहे.
मला वाटतं आता आपण भाकरी करूयात, हे होईल तोपर्यंत, आणि जेवायला बसूयात.
हम्म. हे झालंच ऑलमोस्ट हे पण.
आणि आता ब्लॉग बंद करूयात. भाकरीचा फक्त फोटो दाखवते मी तुम्हाला, कारण संपणार आहे. नाही तर मी इथं अशी उभी राहिले ना की ही अशीच संपून जाईल
हरभऱ्याच्या भाजी
भाजीसारखी. हरभऱ्याची भाजी आणि ही एक भाजी, बास या दोन भाज्या तोड नाही असं वाटतं मला.
आणि हरभरा पण हिरवा.
हिरवा हरभऱ्याचे घाटे सोलून खाणं या गोष्टींना तोड नाही. चवळीच्या शेंगा.
आणि आणखीन काय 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 असेल करूया का बंद आपण?
हा <laughs> ठीक आहे, तर भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye.